बाबा.
बस जाऊन तिकडे.
आज पण बाबा माझं लाड करून नाही गेले.
बेताबी का, खामोशी का एक अनजाना सा नगमा है.
बाबा, बाबा.
अमू, किती वेळा सांगितलं मला काम करताना डिस्टर्ब नाही करायचं, बस तिकडे.
बाबा, माझ्यासोबत खेळाय ना. बाबा प्लीज, बाबा प्लीज, बाबा प्लीज. बाबा, मी तुम्हाला एक पोयम म्हणून दाखवते. Johnny Johnny yes papa.
Amu, stop it. तू आता माझं काहीच ऐकत नाहीये. मी तुला किती वेळा सांगितलंय मला काम करताना डिस्टर्ब नको करू.
पप्पा प्लीज, माझ्यासोबत थोडा थोडा वेळ खेळायला ये ना. पप्पा, तुला एक एक मिनिट काम घ्यायसाठी किती पैसे मिळणार?
एक मिनिटाचे मला 100 रुपये मिळतात. तुला काय करायचं आहे? बस जाऊन तिकडे तू.
मम्मी, पप्पा म्हणे रे, त्यांचा एक मिनिट पण खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत खेळायला पण नाही येत आहे. आई, आई. बाबाने एक मिनिट काम घ्यायसाठी 100 रुपये मिळतात. मला बाबासोबत 10 मिनिट खेळण्याकरता किती पैसे द्यावे लागतील? हा आयडिया.
अमू, हे तू काय करतायस? मी इतका सुशिक्षित माणूस हे बघलं तर काय म्हणाल लोक? काय करताय हे तुला समजत नाही? तू काय करताय?
पप्पा, किती रुपये मोजून बघा.
तू हे भीक मागल्या पैशाचं मी का करणार आहे?
पप्पा प्लीज, पप्पा प्लीज, एकदा एकदा मोजून पाय ना.
आणि इकडे हे 50 रुपये आहे, याचे मी का करणार? घे हे.
10 मिनिट केल्यासाठी हे पुरे पैसे आहे ना?
अम्मू, मला माफ कर बेटा, मी पैशाकडे गेलो, तुझ्याकडे दुर्लक्ष केलं. अम्मू, मला माफ कर बाळा, तू माझे डोळे उघडले. यापुढे मी असा वागणार नाही.
आशियाना मेरा साथ तेरे है ना, ढूंढते तेरी गली मुझको घर मिला.